केंद्र व राज्य शासन यांच्याद्वारे दिलेले आदेश व तदनंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मिळालेले निर्देश यानुसार सिव्हिल डिफेन्स या विभागामार्फत या ठिकाणी मॉक ड्रिल झालेलं आहे, पार पडलेलं आहे. या मॉक ड्रिलमध्ये होमगार्ड, पोलीस विभाग, फायर ब्रिगेड, नगर परिषद, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वेगवेगळ्या विभागांनी या ठिकाणी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. या मॉक ड्रिलचा प्रमुख हेतू हा होता की कुठलीही आपत्ती आली, बॉम्ब ब्लास्ट असेल, कुठलाही अटॅक झाला तर अशा वेळी नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यासाठी सॅम्पल बेसिसवर आग या ठिकाणी आपण लागलेली बघितली, बॉम्ब ब्लास्ट झालेला बघितला आणि मग अशा वेळी काय करायचं. सामान्य परिस्थितीमध्ये नागरिक अशा सिच्युएशनमध्ये सर्व जिकडे रस्ता मिळेल तिकडे पळत सुटतात, त्यावेळी चेंगराचेंगरी होण्याची भीती असते किंवा जास्त कॅज्युअलिटी होते. तर असं न करता बॉम्ब ब्लास्ट जर होत आहे तर आपण त्वरित जवळच्या इमारतीखाली आपण आश्रय घेतला पाहिजे. कानामध्ये आपण बोट टाकून ते जमिनीवरती झोपलं पाहिजे, तोंडात रुमाल धरला पाहिजे. जे काही सूचना द्यायच्या होत्या त्या सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंटने दिलेल्या आहेत त्याचं पालन सगळ्या नागरिकांनी केलं पाहिजे. आणि मग अशा आपत्तीमध्ये आपण घाबरून न जाता शेवटी तात्काळ मदत देण्याचा सर्व विभाग प्रयत्न करतात, परंतु प्रत्येक नागरिकांनी देखील अशा वेळी जे जखमी असतात त्यांना मदत केली पाहिजे. बिकट आहे. आता या ठिकाणी आपण कोणताही संदेश हा आदान-प्रदान करताना, सेंड करताना त्याची वस्तुस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे. त्यामुळे कुठलाही समाजामध्ये भीती निर्माण होणार नाही, नागरिकांमध्ये भीती किंवा गैरसमज निर्माण होणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. सर्वप्रथम आपण एक भारतीय नागरिक आहोत आणि आपण आपलं कर्तव्य बजावताना आपला हेतू हा देशाचं संरक्षण आणि नागरिकांमध्ये आपल्या देशांप्रती बांधिलकी आणि प्रेम कायम राहील अशा प्रकारचेच आपण संदेश आदान-प्रदान केले पाहिजे. समाज
पाकिस्तानच्या 9 अड्ड्यांच्या वर अतिरेक्यांच्या अड्ड्यांना उद्ध्वस्त केले आणि तेही आतमध्ये जाऊन आणि सगळ्यात मोठं काम केलं आणि निश्चितपणे एक चुणूक भारताची काय आहे ती दाखवण्यामध्ये यशस्वी झालो. तिथं थांबलो नाही, पाकिस्तान अजून पुढे जायला पाहत आहे. चारी बाजूनी आता पाकिस्तानला घेरलेलं आहे. केंद्र सरकारच्या नेतृत्वाने खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचा दिलासा या सर्व यंत्रणांना दिल्यामुळं आज भारतात सुद्धा अशा प्रकारची शांतता राहावी यासाठी हे कार्यक्रम शहरा शहरांच्या मध्ये करण्याचा प्रयत्न होतोय. आता जाधव यांनी खूप चांगलं सांगितलं, आज या सगळ्या यंत्रणा एकत्र आलेल्या आहेत आणि या नागरिकांना त्याचं आव्हान केलं त्यांनी की तुम्ही तुमचं संरक्षण करण्यासाठी उद्या प्रसंग आला तर त्या प्रसंगाला तोंड कसं द्यावं, तर ती प्रत्यक्ष प्रात्यक्ष त्यांनी करून दाखवली. आणि म्हणून मी मगाशी आव्हान केलं नागरिकांना, प्रसंग आला तर आपण घरात बसू नये, आपण तिथं त्यांना मदतीसाठी धावलं पाहिजे. उद्या वेळ प्रसंग कुठलाही असेल तर त्या टायमाला नागरिकांनी तिथं पुढे आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपण देशाचं संरक्षण केलं पाहिजे.
मॉक ड्रिल हे सर्वप्रथम नागरिकांना सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम जे आहे आणि स्वतःचं संरक्षण कसं करावं, अफवांवरती विश्वास न ठेवता सगळ्यात पहिल्यांदा नागरिकांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रशासन दक्ष आहे आपल्या सुरक्षेसाठी आणि या दक्षतेच्या आधारे प्रशासन आपल्याला अवेअर करणार आहे लॉंग सायरन देऊन. ज्यावेळेला आपल्याला लॉंग सायरन मिळणार आहे तोच आपल्याला धोक्याचा इशारा आहे आणि सुरक्षिततेचा इशारा आहे. त्यानंतरच आपण सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम ॲक्टिव्ह करायचं आहे आणि आपल्याजवळ जे कुठलं दुकान, घर, आडोसा जो काही उपलब्ध असेल तिथे आपण सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपल्याला सुरक्षित ठिकाणी जाणं शक्य नसेल तर त्यानंतर सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम कसे आहेत, आपण आहे त्या ठिकाणी ग्राउंडवरती पूर्णपणे झोपू शकतो, ज्यांना झोपणं शक्य नाही ते बसू शकतात, तोंडामध्ये रुमाल ठेवू शकतात आणि आपला बचाव करू शकतात. या व्यतिरिक्त जे आपण सायबर अटॅक्सचं विचारलेलं आहे त्याविषयीही प्रशासन दक्ष आहे. पोलीस विभागाचा सायबर सेल, पॅरामिलिटरी फोर्सेसचा सायबर सेल आणि इंडियन डिफेन्स फोर्सेसचा सायबर सेल हे तिन्ही एकमेकांच्या कॉर्डिनेशनने काम करत आहेत.
उपनियंत्रक नागरिक संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे. केंद्र शासनाच्या आदेशानुसार भारतातील 800 जिल्ह्यांपैकी 244 अधिक 150 म्हणजे प्रामुख्याने 244 जिल्ह्यांमध्ये ही मॉकड्रिल घ्यायची होती, परंतु अधिक 150 असे जवळजवळ 400 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. म्हणजे जवळजवळ 50% भारतामध्ये ही मॉकड्रिल झाली. त्यामध्ये 400 स्वयंसेवक जे नागरिक संरक्षणचे रिलेटेड आहेत त्यांनी सहभाग घेतला. आणि आपण गेल्या 7 तारखेपासून जे कल्याण येथील मैदान आहे तिथं घेतलंय. त्यानंतर काल उल्हासनगर येथे आपली मॉकड्रिल झाली, आज बदलापूरला आहे, उद्या भिवंडी निजामपूर येथे असणार. 14 तारखेपर्यंत आपला हा सतत कार्यक्रम आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. ही जरी प्रात्यक्षिक असली तरी प्रत्यक्ष घटना कधीही कुठेही घडू शकते आपल्याला माहिती आहे. आणि प्रत्यक्ष परवाच्या दिवशी भारताच्या सैनिकांनी जे पाकव्याप्त काश्मीर आहे तेथील 9 स्थळांची बेचिराख केलं आणि कालपासून आपल्या युद्धाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. आणि आपले शहर सगळे मुंबईशी रिलेटेड लागून असल्याने इथं पण काही होऊ शकते. त्यामुळे आपण गाफील न राहता आणि अफवांवर विश्वास न ठेवता शासनाची जी प्रणाली आहे, यंत्रणा आहे, त्यांनी जे सांगितलेले आदेशांचे निर्देशांचे पालन तंतोतंत करावे.
माझं नाव डॉक्टर केतकी सिद्धार्थ गायकवाड. मी नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कात्रप येथे कार्यरत आहे. आजचं मॉक ड्रिल हे आपण आता जे आपलं युद्ध सुरू झालेलं आहे त्याच्याकरता आपण आपली जी सामान्य नागरिक आहे त्यांना आपण ट्रेनिंग देत होतो. आणि त्याच्यामध्ये आता जेव्हा आपली मॉक ड्रिल सुरू झाली तेव्हा सुमारे आपल्याकडे 6 ते 7 पेशंट्स आले. त्याचं आपण प्राथमिक उपचार त्यांना दिलं आणि लवकरात लवकर आपण जे स्थान आहे तिथून आपण कसं त्यांना सेफर रिजनमध्ये घेऊन जाऊ शकतो आणि हॉस्पिटलकडे घेऊन जाऊ शकतो, याकरता आपली सगळी टीम रेडी होती आणि आपण आपले ॲम्ब्युलन्स अरेंज केलेले, प्लस आपलं फर्स्ट एड आपण त्यांना त्वरित दिलेलं होतं, जेणेकरून आपण लवकरात लवकर त्यांचं जीव कसा वाचेल ह्याच्याकडे आपलं लक्ष होतं.
आणि हे ट्रेनिंग म्हणजे देण्यासारखं आणि घेण्यासारखंच आहे. आणि फर्स्ट एड म्हणजे काय, जर तात्काळ आपल्या आपत्ती आली असेल तर त्यावेळी काय करायचं, तर कुठल्या साहाय्याने हे करायचं, तर एखाद्याला मार लागला असेल किंवा काय, तर चादरीच्या साहाय्याने घेतात, म्हणजे फर्स्ट एड करतात की. आणि दोरीच्या साहाय्याने कसं चढायचं वर, दोरीच्या साहाय्याने चढायचं, वरून जर माणसं असतील किंवा असतील त्यांना खाली घ्यायचं आपण दोरीच्या साहाय्याने.
मी इथेच बदलापूरमध्ये राहते.
काय बघितलं तुम्ही?
आम्ही सगळं काही बघितलं, आम्हाला सगळं बरेच काही शिकायला भेटलंय. जे नाही ते आम्हाला बघायला भेटलं नाही. असं वाटत होतं की आपण तरी कोणत्या याच्यात का काम करू शकतो आणि आपण पण मदत करू शकतो, असं आम्हाला वाटतं.